एकदम जबरदस्त CNG गाडी, 55,000 सिंगल ओनर, 99,000 सिंगल ओनर गाडी.
1,80,000 रुपयाला.
सर, लोन होईल का गाडीवर?
40-50 रुपये डाऊन पेमेंट केलं, गाडीवरती लोन पण होऊन जाईल. फक्त 1,10,000 रुपये, तर 1,75,000 रुपये.
1.70 मध्ये तुम्हाला मिळणार आहे सिंगल ओनर गाडी.
डिझेल गाडी भेटत नाही तर आपण डिझेल गाडी अवेलेबल केली आहे आणि ही डिझेलला 20-22 मायलेज भेटणारी 85,000 रुपयाला देणार. चाललेली शोरूम हिस्ट्री गाडी, गाडीला 20-25 हजाराची अलॉय पण आहे गाडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे मित्रांनो आकाश मोटर्स. आणि आकाश मोटर्सची मित्रांनो ही तिसरी ब्रांच आहे, जी की बावधनमध्ये आहे मित्रांनो. आणि मागच्या व्हिडिओला पण तुम्ही जबरदस्त असा रिस्पॉन्स दिले आहेत, त्या खातीर मित्रांनो सरांनी जबरदस्त असा स्टॉक पण आणलेला आहे. पाहू शकता एक 40 ते 50 गाड्या, ते पण लो बजेटमध्ये मित्रांनो तुमच्यासाठी खास सर घेऊन आलेले आहेत. तर माझ्यासोबत आता मित्रांनो आकाश मोटर्सचे ओनर सागरभाई आहेत. सर, कशात?
बरे सर, तुम्ही कसे?
एकदम मस्त. काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले त्यावेळी?
तर या व्हिडिओमध्ये डिझायर आहे, i10, Ritz, भरपूर गाड्या आहेत, पेट्रोल, डिझेल, CNG सर्व गाड्या आहे.
नक्कीच, आणि एकदम बेस्ट टू बेस्ट किमती देणार ना?
एकदम बेस्ट रेटमध्ये येणार, एकदम समोर समोर आल्यानंतर एकदम चांगल्या रेटमध्ये गाडी दिली जाईल.
नक्कीच.
आकाश मोटर्स बावधन ब्रांच क्रमांक 3चा ॲड्रेस असा आहे. समोर आहे पुणे बँगलोर हायवे. या हायवेने जेव्हा तुम्ही चांदणी चौकाकडून बावधनच्या दिशेने जाता, जस्ट खाली उतरलं तुम्हाला हा CNG petrol pump दिसणार आहे. जसं तुम्ही सर्व्हिस रोडला याल, सर्व्हिस रोडला थोडंसं पुढे आलं तुम्हाला एक 10 ते 15 पावलावरती डाव्या हातालाच निसानचं शोरूम लागणार आहे आणि या निसानच्या शोरूमच्या साईडलाच एक आतमध्ये रोड जातो, बाळतुका इस्टेट असं एक कमान पण आहे इथे तुम्हाला दिसून जाईल. आणि तिथून जस्ट तुम्हाला आतमध्ये यायचं आहे आणि आतमध्ये पण एक 15 ते 20 पावलावरती तुम्हाला आकाश मोटर्स इथे पाहायला मिळेल. तर ही आकाश मोटर्सची तिसरी ब्रांच आहे जी बावधनमध्ये ओपन झालेली आहे.
बाकी मित्रांनो यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि क्षणाचा विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो सर्वात पहिली गाडी आलेली आहे स्विफ्ट डिझायर.
तर ही 2009ची स्विफ्ट डिझायर आहे, 2029च्या डिसेंबरपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी. तर CNGला या गाडीला 25 मायलेज भेटून जातो आणि गाडी MH 12मध्ये व्हाईट कलर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,80,000 रुपयाला.
1.80मध्ये मित्रांनो डिझायर घेऊन जा. गावाकडनं बरीच डिमांड येते या गाडीसाठी, स्टॉकमध्ये उपलब्ध झाले आणि व्हाईट कलरमध्ये मित्रांनो गाडी असणार आहे. आल्यानंतर मान सन्मान याच्यावर.
होऊन जाईल. या तुम्ही समोर समोर एकदम चांगल्या डीलमध्ये गाडी दिली जाईल.
नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो i10.
2008ची i10 आहे, 28पर्यंत, 28च्या डिसेंबरपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये एकदम चांगली गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,40,000 रुपयाला, ओरिजिनल पेंटमध्ये असणारी गाडी.
तर 1.40मध्ये मित्रांनो i10 सरांनी इथे उपलब्ध केलेली आहे स्टॉकमध्ये. पुढे आलेली आहे स्विफ्ट, पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे.
तर स्विफ्ट आहे, ZX एकदम टॉप मॉडेलची गाडी आहे. तर हिला कंपनी मॅकविल, त्यानंतर एअरबॅग पण आहे 2 आणि MH 12मध्ये गाडी, 6ची गाडी आहे, 26च्या डिसेंबरपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,40,000 रुपयाला.
1.40मध्ये मित्रांनो टॉप एंड व्हेरियंट स्विफ्ट घेऊन जा, प्युअर पेट्रोलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर डिझेलमध्ये पण मित्रांनो गाडी अवेलेबल आहे, व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दाखवतो. आजच्या स्टॉकमध्ये अजून एक बजेट गाडी आलेली आहे, पाहू शकता सँट्रो आलेली आहे. काय डिटेल्स आहेत?
2001ची गाडी आहे, 27पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 55,000 रुपयाला.
फक्त आणि फक्त 55,000, ती पण सिंगल ओनर मित्रांनो गाडी तुम्हाला मिळणार आहे. एक हाती वापरलेली गाडी आहे आणि एकदम टकाटक चकाचक कंडिशनमध्ये ओनरनी ठेवलेली आहे. एकदा व्हिडिओच्या मार्फत गाडी पाहून घ्या, बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळते. स्विफ्ट आलेली आहे आणि ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे.
तर ही 2013ची स्विफ्ट आहे. तर VDIमध्ये गाडी आहे. तर VDI गाडी या लुकमध्ये भेटत नाही. तर ही गाडी जेन्युइन 90,000 चाललेली, ओरिजिनल पेंटमध्ये एकदम चांगली गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त 3,99,000 रुपयाला.
3,99,000 तुम्हाला मिळणार आहे. मायलेज पण 20+ आरामात गाडीत मिळून जाईल. आणि सर लोन होईल का गाडीवर?
लोन पण होऊन जाईल.
तर लोन फॅसिलिटी पण मित्रांनो अवेलेबल आहे. इनोवा गाडी पण स्टॉकमध्ये उपलब्ध केलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत या गाडी पाहून घ्या. आतमध्ये कॅप्टन सीट्स वगैरे पण बसवलेल्या आहेत. जबरदस्त गाडी आहे, टकाटक कंडिशनमध्ये. काय डिटेल्स आहेत?
तरी 2011च्या डिसेंबरची आहे गाडी. तर G4 आहे गाडी, सिंगल ओनर गाडी, डिझेल गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त 4,50,000 रुपयाला.
4.5 लाखात मित्रांनो तुम्हाला गाडी मिळते इनोवा. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या, ती पण डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. सर आल्यानंतर मान सन्मान थोडंफार SX4 CNGमध्ये मिळते.
होऊन जाईल, होऊन जाईल. तर ही CNG SX4 आहे. तर या गाडीला CNGला 25चा मायलेज भेटून जातो. MH 14मध्ये ही गाडी 2011ची पेट्रोल प्लस CNG आणि टॉप मॉडेल ZX आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,70,000 रुपयाला.
1,70,000 CNG sedan car मित्रांनो घेऊन जा. SX4 Alto K10 pure पेट्रोलमध्ये असणार आहे.
तर ही 2010ची अल्टो K10 आहे. के सिरीजमध्ये गाडी येते. तर एक के सिरीजला 20 ॲव्हरेज भेटून जातो. 2030पर्यंत पेपर क्लिअर करून देणार आहे. 2010ची गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,10,000 रुपयाला.
1,10,000 मिळणार आहे. पुढे 5 वर्ष पण मित्रांनो आरामात तुम्ही गाडी वापरू शकता. मायलेज पण चांगलं मिळून जाईल. ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे मित्रांनो. निसानची मायक्रा आलेली आहे. ग्राफिक्स वगैरे लावलेले, एकदम टकटक चकाचक मित्रांनो गाडी आहे. काय डील आहे?
तर ही 2018ची निसान मायक्रा आहे. तर XV एकदम टॉप मॉडेल आणि CVT गिअरबॉक्समध्ये गाडी, जेन्युइन 40,000 चाललेली गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 3,75,000 रुपये. 40-50 रुपये डाऊन पेमेंट केलं तरी बाकी सर्व गाडीवरती लोन होऊन जाईल.
गावाकडून बरीच डिमांड येते व्हॅनची, ओमनीची. सरांनी शोधून एक गाडी आणलेली आहे. काय डील आहे याची?
तर ही 2011ची एंडिंगची ओमनी आहे. 11 डिसेंबरच्या आसपासची गाडी आहे. 8 सीटर गाडी आहे आणि जेन्युइन 40,000 चाललेली फर्स्ट ओनर गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,75,000 रुपये.
1.75मध्ये मिळणार आहे आणि सिंगल ओनर मित्रांनो गाडी असणार आहे. बरेच जण ओमनीची डिमांड करत असतात. एक गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, MH 14मध्ये असणार. डिझेलमध्ये हॅचबॅक गाडी पाहिजे, ती पण बजेटमध्ये पाहिजे तुमच्यासाठी सर ही फियाटची पालिओ घेऊन आलेत. काय डील आहे?
तर ही 2009ची फॅट पॅल्यू आहे. तर हिला स्विफ्टचं इंजिन येतं, क्वाड्राजेट. तर या गाडीला 20 ॲव्हरेज भेटून जातो, एकदम चांगली गाडी आहे. तर ही गाडी देणार फक्त 99,000 रुपयाला. 2029पर्यंत पण पेपर क्लिअर आहे गाडी आहे.
तर आरामात पुढे 4 वर्ष आरामात मित्रांनो ही गाडी तुम्ही वापरू शकता. VWची मित्रांनो सिडान कार शो असाल तर आलेली आहे स्टॉकमध्ये रेड ब्युटी वेंटो.
तर 2011ची वेंटो आहे, ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये.
तर एकदम प्युअर पेट्रोलमध्ये चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,70,000 रुपये.
1,70,000 मित्रांनो वेंटो गाडी घेऊन जा. ऑटोमॅटिक गाडी आहे. ऑटोमॅटिकमध्ये सिडान कार शोध असाल, स्टॉकमध्ये गाडी उपलब्ध झालेली आहे. भावानो, एकदम युनिक गाडी आलेली आहे, इंडिगो मरीना आलेली आहे. लवकर स्टॉकमध्ये अवेलेबल होत नाही. काय डिटेल्स आहेत?
तर 2008ची गाडी आहे, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये. तर ही गाडी देणार फक्त आपण 70,000 रुपये देणार.
क्या बात आहे मित्रांनो, 70,000 तुम्हाला ही जबरदस्त गाडी मित्रांनो मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या. टाटाची गाडी असणार आहे इंडिगो मरीना. फोर्डची फिगो.
तर ही फोर्डची फिगो आहे, डिझेलमध्ये गाडी येते. तर हिला 20 मायलेज भेटून जातो. 2011ची गाडी आहे, गाडीला 2 एअरबॅग आहे. तर ही गाडी देणार फक्त आपण 1,30,000 रुपयाला.
1,30,000 मित्रांनो घेऊन जा. एअरबॅग वगैरे पण गाडीत असणार आहे. छोटी कॉम्पॅक्ट फोर्डमध्ये गाडी शोधत असाल तर फोर्डची फिगो अवेलेबल आहे. 7 सीटर गाडीच्या शोधत आहात, अर्टिगा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डिटेल्स आहेत सर?
तर ही 2013ची आहे एर्टिगा. त्यानंतर VDI गाडी आहे. तर डिझेल गाडी भेटत नाही, तर आपण डिझेल गाडी अवेलेबल केली आहे. तर या गाडीला 18-20 मायलेज भेटून जातो. 7 सीटर आहे, 4 टायर न्यू ब्रँड आहे, ओनर सेकंड आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 5,25,000 रुपये.
5.25मध्ये डिझेलमध्ये मित्रांनो अर्टिगा घेऊन जा. लवकर अवेलेबल होत नाही. मायलेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला ह्या 7 सीटर गाडीत मिळणार आहे. रेनॉल्टची क्विड.
तर ही 2017ची गाडी आहे, ऑटोमॅटिकमध्ये आणि 40,000 चाललेली गाडी जेन्युइन. तर या ऑटोमॅटिक गाडीची आपण कोट केली आहे फक्त 2,50,000 रुपये.
2.5 लाखात मित्रांनो ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला ही हॅचबॅक गाडी मिळणार आहे. बरेच जण आपले व्ह्युअर्स आहेत, कोणी गृहिणी वगैरे पण पाहत असेल, त्यांना जर ऑटोमॅटिकमध्ये जर गाडी शोधत असेल तर ही हॅचबॅक गाडी एकदम उत्तम गाडी आहे.
आणि 30-40 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तरी 2,10,000, 2,20,000च्या आसपास गाडीवरती लोन पण होऊन जाईल.
तुमच्यासाठी सर रिट्स घेऊन आलेली आहे, CNG मध्ये गाडी असणार आहे.
तर 2010च्या डिसेंबरची रिट्स आहे, VXI आहे आणि पेट्रोल प्लस CNG गाडी. तर सिंगल ओनरमध्ये गाडी. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,70,000 रुपये.
1.70मध्ये तुम्हाला मिळणार आहे. सिंगल ओनर गाडी आहे. गाडी आतून पण पाहून घ्या. स्क्रीन टच म्युझिक सिस्टम वगैरे सर्व काही बसवलेले आहे. बरंचसं मॉडिफिकेशन पण गाडीत मित्रांनो केलेलं आहे. शेवरलेटची बीट गाडी उपलब्ध झालेली आहे, एकदम बजेट प्राईसमध्ये मिळणार आहे.
तर ही 2009-10च्या एंडिंगची बीट आहे, ऑल पेपर क्लिअर आहे गाडीचे आणि LS model आहे, AC power steering आणि MH 9 Kolhapur पासिंगमध्ये व्हाईट कलरमध्ये एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 99,000 रुपयाला.
फक्त आणि फक्त 99,000त बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला ही मित्रांनो कार मिळणार आहे आणि आवडत्या कलरमध्ये आहे, व्हाईट कलरमध्ये शेवरलेटची बीट. झेन इस्टिलो.
तर ही 2010ची झेन स्टिलो आहे, 2030पर्यंत ऑल पेपर क्लिअर आहे आणि कंपनी ऑल व्हील्सवाली गाडी आहे के सिरीजमध्ये. तर या गाडीला 20 मायलेज भेटून जातो, एकदम चांगली गाडी. तर ही गाडी देणार फक्त 1,50,000 रुपयाला
1.5 लाखात मित्रांनो झेन इस्टिलो घेऊन जा.
आणि गाडीचे 2030पर्यंत पण पेपर क्लिअर आहे.
नक्कीच, तर पुढे 5 वर्ष पण आरामात गाडी वापरू शकता आणि अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही गाडीत मित्रांनो लावलेलं आहे. कलरमध्ये आलेली आहे i10.
तर 2008ची गाडी आहे, कप्पा इंजन 1.2, 17-18 या गाडीला मायलेज भेटून जातो. कप्पा इंजन आहे, अपडेटेड इंजन आहे, 28च्या एंडिंगपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार फक्त 1,30,000 रुपयाला.
1.30मध्ये कप्पा इंजिनमध्ये मित्रांनो i10 घेऊन जा. मायलेज पण चांगला असं या गाडीत तुम्हाला मिळून जाईल आणि व्हाईट कलरमध्ये गाडी उपलब्ध आहे. आल्यानंतर मान सन्मान केला जाईल. फोर्डची फिएस्टा आली.
तर ही फोर्ड फिएस्टा आहे, डिझेलमध्ये गाडी, 2013ची गाडी आणि टायटॅनियममध्ये गाडी आहे. तर या गाडीला 2 एअरबॅग, कंपनी ऑल व्हील्स, एकदम टॉप एंड मॉडेलची गाडी आहे. तर ही गाडी देणार फक्त 1,50,000 रुपयाला डिझेल गाडी.
1.5 लाखात डिझेल गाडी मित्रांनो घेऊन जा. सिडान कार तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. मायलेज पण चांगला असं तुम्हाला या डिझेल गाडीत मिळून जाईल. फॅमिली कार वॅगनार आले.
तर ही 2012ची मारुती सुझुकी वॅगनर आहे. तर VXIमध्ये गाडी आणि जेन्युइन 65,000 किलोमीटर चाललेली गाडी, प्युअर पेट्रोलमध्ये 12ची. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,90,000 रुपयाला देणार गाडी फक्त.
इंडिका विस्टा आलेली आहे. काय डील आहे सर?
2010ची इंडिका विस्टा आहे, ही क्वाड्राजेट इंजनमध्ये गाडी आहे. तर हिला स्विफ्टचं इंजन येतं, 20चा मायलेज भेटून जातो. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,10,000 रुपयामध्ये सिंगल ओनर गाडी.
1,10,000 तुम्हाला मिळणार आहे. टाटा मांझा
तर ही टाटा मांझा आहे, 2013ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये, क्वाड्राजेट इंजनमध्ये गाडी. तर डिझेलला या गाडीला 20-22 मायलेज भेटून जातो. तर ही गाडी देणार फक्त 2,10,000 रुपयाला 2013ची सिंगल ओनर गाडी.
2,10,000 मिळून तुम्हाला मिळणार आहे. टोयोटाची इटिओस आले.
तर ही 2013ची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये इटिओस. तर ही गाडी देणार आहे फक्त 3,50,000 रुपयाला.
3.5 लाखात मित्रांनो इटिओस घेऊन जा. प्युअर पेट्रोलमध्ये मित्रांनो गाडी असणार आहे. सर, लोन वगैरे होईल का?
होऊन जाईल लोन.
मंडळी, गाडीच्या नंबरकडे जर लक्ष द्या, 4554 गाडीचा नंबर असणार आहे. वेंटो आले.
13ची वेंटो आहे, डिझेलमध्ये हायलाईन टॉप मॉडेल. तर ही गाडी देणार आहे फक्त 3,40,000 रुपयाला डिझेल गाडी, 20-22चा मायलेज असणार आहे.
नक्कीच. तर ही पण अजून एक डिझेलमध्ये सिडान कार उपलब्ध झालेली आहे, VWची वेंटो. मारुती सुझुकीमध्ये अजून एक जास्त मायलेज देणारी गाडी सेलेरिओ.
17ची सेलर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये के सिरीज. तर या गाडीला 20-22 मायलेज भेटून जातो. तर ही गाडी देणार आहे फक्त 3,50,000 रुपयाला.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी झेन इस्टिलो आहे. काय डिटेल्स आहेत?
तर ही 2008ची झेन आहे, पेट्रोल प्लस CNG LXI, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,15,000 रुपये.
1,15,000 मिळून तुम्हाला CNGवाली झेन इस्टिलो सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. स्विफ्ट आणि ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे.
9ची गाडी आहे, 29पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि ही डिझेलला 20-22 मायलेज भेटणारी गाडी आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त 1,80,000 रुपयाला.
1.80मध्ये मित्रांनो डिझेलमध्ये स्विफ्ट घेऊन जा. ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आले मित्रांनो, सँट्रो आले.
तर ही सँट्रो आहे, 2005ची आहे, 2029च्या डिसेंबरपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, गाडी सिंगल ओनरमध्ये आहे.
एकदम टॉप मॉडेलची, AC, power steering, power window. तर ही गाडी देणार आहे फक्त 85,000 रुपयाला देणार.
85,000 मिळून तुम्हाला मिळणार आहे आणि पुढे अजून 4-5 वर्ष गाडी पण आरामात तुम्ही वापरू शकता. बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळते. डिझेलमध्ये सिडान कार शोधतायत, एकदम स्पेशियस अशी गाडी आलेली आहे, निसानची सनी आली आहे.
तर ही सनी आहे, 2012ची गाडी आहे. तर ही टोटल डिझेलला 1 लाख किलोमीटर चाललेली शोरूम हिस्ट्री गाडी. तर ही गाडी जाणार, चार टायर नवीन आहे गाडीची, AC, power steering, power window, airbag पण आहे गाडीला. तर ही गाडी जाणार फक्त 1,99,000 रुपयाला. 20-22 मायलेज असलेली गाडी जाणार 1,99,000ला.
1,99,000 मित्रांनो, डिझेलमध्ये सिडान कार घेऊन जा, निसानची सनी. तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत मॉडिफाईड गाडी, पाहू शकता ऑल्टो आलेली आहे. काय डिटेल्स आहेत?
ही 2006ची अल्टो आहे, MH 12मध्ये आहे, 26पर्यंत पेपर क्लिअर आहे. गाडीला 20-25 हजाराचे अलॉय व्हील्स पण आहे गाडी. तर ही गाडी देणार फक्त 60,000 रुपयाला देणार.
फक्त आणि फक्त 60,000 मित्रांनो तुम्हाला ही ऑल्टो मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करून घ्या. फॅमिली कार वॅगनार आलेली आहे अजून एक बजेट प्राईसमध्ये. काय डिटेल्स आहेत?
2009ची वॅगनर आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे आणि 29च्या डिसेंबरपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, VXI गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त 99,000 रुपयाला देणार.
99,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. प्लस सिंगल ओनर गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. फॅमिली कार वॅगनार. डॅटसनची रेडी गो आलेली आहे, CNG मध्ये असणार आहे गाडी.
तर ही 2015च्या डिसेंबरची गाडी आहे. तर पेट्रोल प्लस CNG, तर CNGला या गाडीला 25 मायलेज भेटून जातो आणि सिंगल ओनरमध्ये गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,75,000 रुपयाला आणि गाडीला 40-50 हजार रुपये भरले तरी बाकी सर्व गाडीवरती लोन होऊन जाईल. लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी SX4 आहे. काय डिटेल्स आहेत?
तरी 2009च्या डिसेंबरची SX4 आहे, 2030पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,25,000 रुपयाला.
1,25,000 तुम्हाला मिळणार आहे, ती पण सिडान कार मित्रांनो. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या आणि पुढे 5 वर्ष आरामात गाडी पण तुम्ही वापरू शकता. शेवरलेटची युवा आली आहे.
तर ही 2007-8ची गाडी आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, MH 12मध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 85,000 रुपयाला CNG गाडी.
अजून एक डॅटसनची रेडिगो स्टॉकमध्ये उपलब्ध झाले, हिचे काय डिटेल्स आहेत?
2016ची आहे डॅटसन गो, प्युअर पेट्रोलमध्ये आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,99,000 रुपयाला. 2016ची डॅटसन गो प्युअर पेट्रोलमध्ये.
लोन होईल का सर हिच्यावर?
लोन होईल, 40-50 हजार रुपये भरले तरी बाकी सर्व लोन होऊन जाईल.
लो बजेटमध्ये स्कोडाची रॅपिड उपलब्ध झालेली आहे. काय डिटेल्स आहेत?
2012ची स्कोडा रॅपिड आहे, MH 14मध्ये डिझेल गाडी आहे. तर या गाडीला 20 ॲव्हरेज भेटून जातो. तर ही गाडी देणार आहे फक्त 2,30,000 रुपयाला, 2012ची डिझेल स्कोडा रॅपिड.
वॅगनार आलेली आहे फॅमिली कार, काय डिटेल्स आहेत?
2008ची गाडी आहे, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,20,000 रुपयाला गाडी.
आली आली मित्रांनो, एकदम जबरदस्त CNG गाडी आलेली आहे. फक्त आणि फक्त किती? 50,000 तुम्हाला मिळणार आहे.
तर ही गाडी 2001ची आहे, MPFI गाडी आहे, VX गाडी आहे, AC, power window, CNG पण गाडी, फक्त 50,000 रुपयाला देणार.
फक्त आणि फक्त 50,000 रुपये तुम्हाला ही CNG गाडी मित्रांनो मिळणार आहे. अजून काय पाहिजे सर? मायलेज किती मिळेल गाडीला?
या गाडीला 28 मायलेज आहे.
बघा मित्रांनो, बाईक एवढं मायलेज पण मिळतंय जबरदस्त. त्याचबरोबर MH 12मध्ये ही गाडी उपलब्ध असणार आहे.
कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला? फक्त आणि फक्त आकाश मोटर बावधनमध्ये. तर मंडळी, तुम्ही आकाश मोटर्स बावधनचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या इथे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर काही गाड्यांवरती लोन फॅसिलिटी वगैरे पण मित्रांनो मिळणार आहे. तर नक्की एकदा मित्रांनो इथे व्हिजिट करायला विसरू नका. असं जाता आता दोन शब्द.
तर आपल्या शोरूमला व्हिजिट द्या, गाडी समोर समोर चेक करा, मॅकॅनिक आणा आणि तुम्ही समोर समोर आले तर अजून गाडी रेटमध्ये केली जाईल, बेस्ट डीलमध्ये सर्व गाड्या देऊन टाकू.
तर मंडळी, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.